चिपरीत युवकाची निर्घृण हत्या, जयसिंगपूर पोलिसांकडून अवघ्या सहा तासात तीन आरोपी अटकेत. चिपरी तालुका शिरोळ येथे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता एक धक्कादायक घटना घडली. माळभाग येथील बावीस वर्षीय संदेश लक्ष्मण शेळके याचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. ही घटना घोडावत गेस्ट हाऊस व ऑइल मिल दरम्यान रस्त्यावर घडली. जयसिंगपूर पोलिसांनी अवघ्या सहा तासात या खुनातील तिघा आरोपींना चिक्कोडी कर्नाटक येथून अटक केली. या प्रकरणी भगवान अण्णा शेळके वय सत्तेचाळीस राहणार माळभाग यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. या घटनेच्या तपासासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब गायकवाड आणि उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी चिकोडीत सापळा रचून तीन आरोपींना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्यामध्ये युवराज रावसाहेब माळी वय तीस राहणार चिपरी, सूरज बाबासो ढाले वय तीस राहणार खोची आणि गणेश संभाजी माळी वय पंचवीस राहणार चिपरी यांचा समावेश आहे. चौकशीत युवराज माळी याने कबुली दिली की संदेशच्या बहिणीने त्याच्या आई-वडिलांबद्दल अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून त्याने लिफ्टच्या बहाण्याने संदेशला घटनास्थळी नेले आणि कोयत्याने मानेवर वार करून त्याचा खून केला. त्यानंतर तिघेही चिकोडीला फरार झाले होते. पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके करत आहेत. M S fifty one news करिता मुबारक शेख.